मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष सचिन आबा गांगुर्डे यांचा आज वाढदिवस. नेतृत्व गुण हे अंगीभूत असावे लागते. समाजकारण राजकारण करताना मित्रपरिवार गोळा करावा लागत नाही, तर मित्र त्यांना मधमाशीसारखे मिळतात. असेच एक राजकीय व्यक्तिमत्व म्हणजे सचिन आबा गांगुर्डे होय. प्रचंड मित्रपरिवार, प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारा मित्र, संकटकाळी हाकेला औ देणारा मित्र आणि दुसऱ्याच्या सुखात सुख पाहणारा मनमिळाऊ स्वभावाचा मित्र म्हणजे सचिन आबा गांगुर्डे होय. सचिन आबा गांगुर्डे यांचे मूळगाव नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील चिंचावड होय. सचिन आबा गांगुर्डे यांचे मूळगाव मालेगाव तालुक्यातले असले तरी त्यांचा जनसंपर्क कसमांदे भागात मोठा आहे. सातपूरमध्ये कसमांदे भागातील प्रत्येक कुटुंबाशी सचिन आबा गांगुर्डे यांचे जिव्हाळ्याचे नाते आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखात ते सहभागी होतात. शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्षपद मिळाल्यानंतर सचिन आबा गांगुर्डे यांनी कसमांदे भागातील अनेक कुटुंबांचे संघटन केले आहे. विशेष म्हणजे या संघटनाच्या जोरावर प्रभाग क्रमांक दहा मधील राजकीय गणिते बदलण्याची क्षमता सचिन आबा गांगुर्डे यांच्यामध्ये आहे. प्रचंड मोठा जनसंपर्क, प्रेमळ मित्र परिवार या जोरावर सचिन आबा गांगुर्डे यांच्या मनात आलेली प्रत्येक गोष्ट ते पूर्ण करू शकतात. प्रभाग क्रमांक दहा मधील राधाकृष्ण नगर येथे राहणारे सचिन आबा गांगुर्डे यांचा जनसंपर्क प्रभाग क्रमांक दहा मध्ये मोठ्या प्रमाणात आहे. कोणताही बडेजाव नाही, प्रेमळ स्वभाव, आपुलकीचे प्रत्येकाशी नाते जोडण्यामध्ये सचिन आबा गांगुर्डे यांचा हातखंडा आहे. सातपूर शिवजन्मोत्सव समितीने आयोजित केलेल्या शिवजन्मोत्सवामध्ये सचिन आबा गांगुर्डे यांनी केलेले भाषण आजही नागरिकांच्या मनात कोरले आहे. सचिन आबा गांगुर्डे या मनमिळाऊ मित्राचा वाढदिवस, त्यांच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा या वाढदिवसानिमित्ताने पूर्ण होतील ह्याच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना. सचिन आबा गांगुर्डे यांना सार्थक न्यूज मित्र परिवाराच्या वतीने वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.